नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर नवरात्रीसाठी आज मस्त असे थालीपीठ बनवलेले आहेत आणि रोज रोज काहीतरी वेगळं करावंच लागतं. तर यासाठी मी जे पीठ बनवलेलं आहे ते घरीच बनवलेलं आहे आणि घरी कशा प्रकारे हे पीठ बनवतात ते पण मी या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे. एकदम मऊसूत असे हे थालीपीठ होतात, दोन दिवस अजिबात खराब होत नाही आणि दह्यासोबत तर एक नंबर लागतात. तर आता सुरुवातीला अर्धा किलो भगर मी इथे भाजून घेणार आहे. म्हणजे एवढीही गुलाबी करायची नाही आहे ती, अगदी तिचा आता थोडीशी पिवळसर असली तर थोडासा पांढरा रंग तिचा झाला पाहिजे. तर या पद्धतीने ती भाजून घ्यायची आहे व्यवस्थित, अशी लाल करायची नाही, म्हणजे आपले थालीपीठ आणि भाकरीसुद्धा छान होते. आता अर्धा किलो जर भगर असेल तर त्याला पन्नास ग्रॅम तुम्ही इथे साबुदाणा वापरायचा आहे. साबुदाणासुद्धा असा टम्म फुगेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, याचा पण रंग चेंज होता कामा नये. आता भगर ही भाजून झालेली आहे आणि भाजलेल्या भगरमध्ये हा साबुदाणा घालायचा आहे. इथे एक किलो राजगिरा हा लाह्या फुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. हा पण मिक्सरमध्येच फिरवून बारीक करून घ्यायचा आहे आणि चाळून घ्यायचा आहे. आता हे सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकदम बारीक असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे यापेक्षाही तुम्हाला जर बारीक पाहिजे असेल तर तुम्ही हे चाळून घेऊ शकता बारीक चाळणीने. हे पहा, इथे हे मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता याला चाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून हे चाळून घ्यायचं आहे. इथे हे सर्व आता चाळून झालेलं आहे आणि थोडंसं जे जाडसर उरलेलं आहे ते परत एकदा मिक्सरला फिरवून परत चाळून घ्यायचं, म्हणजे हे आपलं वायाला जाणार नाही. इथे मस्त असं हे बारीक पीठ झालेलं आहे. आता या पिठाचा वापर तुम्ही भाकरीसाठी सुद्धा करू शकता आणि थालीपीठासाठी सुद्धा करू शकता. आता इथे जे पीठ घेतलेलं आहे ते राजगिऱ्याचं पीठ आहे, ते पण याचप्रमाणे घरी भाजून घरीच दळून घेतलेलं आहे आणि एक वाटी हे घेतलेलं आहे. आणि त्याच वाटीने आता दीड वाटी हे भगरीचं पीठ घेणार आहे. तर इथे आज थालीपीठ बनवणार आहे मी. हे व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचे. खूप छान असे हे थालीपीठ होतात.
तर आता या पिठामध्ये तीन चार मिरच्या मी थोड्याशा जाडसर करून घेतल्या आहेत मिक्सरमध्ये. यामध्ये घालायचं आहे थोडीशी जिरा पावडर, त्यानंतर घालायचं आहे लाल तिखट. आता हे जे लाल तिखट आहे हे रेडीमेडच मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे भाजलेला दाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक बटाटा हा किसून घेतलेला आहे आणि दोन पाण्यामध्ये स्वच्छ असा हा किस धुवून घ्यायचा आहे आणि तो या पिठामध्ये आता घालायचा आहे. आता इथे तुम्ही बटाट्याऐवजी रताळ्याचा सुद्धा वापर करू शकता, लाल भोपळ्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. छान असे हे थालीपीठ होतात, करून पहा. सुरुवातीला आता हा जो किस आहे तो या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि लागेल तसं पाणी यामध्ये घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग पाण्याचा असा व्यवस्थित अंदाज येतो. हे पहा, याप्रमाणे हे थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. आणि आता हे थालीपीठ लगेच करायला घेतले तरी पण चालू शकतं आणि यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीरीचाही वापर करू शकता, पण आमच्याकडे कोथिंबीर टाकली जात नाही म्हणून मी कोथिंबीर न टाकताच हे थालीपीठ बनवणार आहे. उपवासासाठी सेपरेट अशी एक किटली बनवायची आहे किंवा बॉटलसुद्धा मिळते दुकानामध्ये, म्हणजे ते तेल खरकटं होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तव्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तवा हा छान रोळवून घ्यायचा आहे, म्हणजे थालीपीठ आपले या लोखंडी तव्याला चिकटणार नाहीत. अजून परत एक शिपका मारायचा, थोडासा कपडा असा ओला करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जेवढे छोटे मोठे आकारात जेवढे साईजचे पाहिजे तेवढा तुम्ही इथे गोळा घ्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडासा हात घालायचा आहे आणि हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता जेवढे जाड पाहिजे तेवढे जाड बनवा किंवा जेवढे पातळ पाहिजे असेल तेवढे पातळही तुम्ही इथे बनवू शकता. हे पहा, या पद्धतीने.
या पद्धतीने मी बनवलेले आहेत. मध्ये एक होल करणार आहे. आता यावर थोडंसं परत असं मी तेल सोडणार आहे. गॅस हा फुल करायचा आहे. आणि आता हे थालीपीठ हळूच असं तव्यावर सोडायचं आहे. हे पहा, या पद्धतीने. त्यावर आता झाकण ठेवायचं आहे. गॅस हा बारीक करायचा आहे. दुसरं थालीपीठ थापून झालं की हे उलटून घ्यायचं आहे. इथे दुसरं थालीपीठ पण थापून झालेलं आहे. मध्ये एक होल पाडलं आहे. गॅस हा फुल केलेला आहे मी आता आणि हे झाकण आता काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम छान असं हे थालीपीठ उलटलं जातं. आता या बेळामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता तेलाचा तुम्हाला इथे पाहिजे तेवढा वापर करू शकता, पण तेल जर जास्त घातलं तर थोडी ॲसिडिटी येऊ शकते. आता हे परत असं उलटवून घ्यायचं आहे. छान असं भाजू द्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे सर्व थालीपीठ हे भाजून घ्यायचे आहे.
इथे हे उपवासाचे थालीपीठ तयार झालेले आहेत. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि हे थालीपीठ दह्यासोबत खूप छान लागतात. तर दह्यावर थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि थोडं चिमूटभर चवीपुरतं मीठ आणि त्यासोबत हे मऊ मऊ असे झालेले थालीपीठ खायचे खूप छान असे लागतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.